अहो, दरवाजा उघडा आहे ना? हं?
Yes,
Hi
Hi,
what can I do for you?
yo mister Dinesh, आम्हाला कीर्तिकर साहेबांनी पाठवलंय.
Yes. Oh,
I mean congratulation, लवकर तुमचं लग्न होणार आहे ना?
<laughs> thank you, thank you.
अय्यो हो, hearty congrats, hearty congrats.
हो, thank you so much. आपण बसा ना.
हो,
या या, thank you.
माफ करा, मी आपल्याला ओळखलं नाही.
we are interior decorators, हो की नाही ग?
हो.
या या, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमचं लग्न होण्याच्या आत लवकरच बंगल्याचं स्वप्न महाल बनवून टाका.
येस. आता बाबासाहेबांनी सांगितलं म्हणजे you know आपल्याला ते पाळलंच पाहिजे.
हो, you most welcome. <laughs>
आता हा हॉल, ओ हा हॉल, आता या हॉलच बघा ना, you know इकडे पोझिशन सगळी फारच बॅड आहे. There is no cross ventilation, nothing. आता हे वॉल युनिट बघा ना, व्हेरी बॅड, हो की नाही?
Dirty dirty.
Very bad. Mister Dinesh, आपण असं करूया, आपण ही वॉल पाडून टाकूया.
पाडून?
हो ना, आता ही वॉल बघा ना.
ते सगळं राहू दे ग, लग्न होणाऱ्या माणसाची प्रथम सजवायची असते ती बेडरूम, right
ओ
हो काय?
mister Dinesh?
या, मग तू असं कर श्यामला, तू याला घेऊन बेडरूम मध्ये जा.
What?
नाही अगं, भिंतीची आणि बेडची मापं घ्यायला. त्यांना आपलं प्लॅनिंग सांग, त्यांच्या काही सजेशन्स विचार. काय?
Please follow me.
Okay.
Yes.
तुला किचन सांभाळायचं होतं ना?
ओ सॉरी.
Much of पसारा. मी असं करते, तुमच्यासाठी 4 कपाट बनवून देते, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये कसे एकामागून एक एकामागून एक असे बरेच शर्ट लावू शकता, नाही? उशी टाकते.
अहो बाई, अहो ती अडगळीची खोली तिकडे काही नाहीये.
नाही, मला वाटलं की इकडे पण एखादी बेडरूम आहे म्हणून मी बाथरूम मध्येच चालले होते मेजरमेंट्स घ्यायला. कमाल, कमाल,
Don't you वरी, तुमच्या बेडरूमला मी अशी सजवते.
हां हां हो
ते डिस्कशन मला राहूनच गेलं नाही.
कमाल, आम्ही सारंग आणि विलासच्या मैत्रिणी आहोत. तू काही काळजी करू नकोस, ते दोघं जण लवकरच येऊन तुला इथनं सोडवून नेतील. कमाल, तू ऐकतेस ना? श्यामला, माझी झाली हा माप घेऊन?
हो हो, माझे मेजरमेंट्स घेऊन झालेत. मिस्टर दिनेश, तुम्ही बघतच राहाल, हा रिवाइज प्लॅन झाल्यावर your bedroom will be so beautiful, you know, just like a dream land.
हां हो, thank you, thank you very much.
mister Dinesh, माझ्या पण सगळे आयडियाज एकदम ब्युटिफुल आहेत.
हां
आणि ती मुख्य आयडिया होती ती
अगं ती मुख्य आयडिया ती तर 100% फिक्स.
गुड.
मुख्य आयडिया
म्हणजे ते
ओके मिस्टर दिनेश, आम्ही निघतो. हा, कारण प्लॅन्स तयार करायचे, कार्पेंटरला भेटायचंय, मटेरियल आणायचंय.
हा हा हो हो ना.
And you know आमच्यापाशी वेळ पण खूप कमी आहे. आम्हाला रशियाला.
कसली गडबड हो?
तसं काय नाही, काय नाही. माझ्या आचार्याच्या वेड्या बायकोला आतमध्ये बंद करून ठेवली आहे. अहो मधून मधून फार व्हायलेंट होते होती. भैरव, हे भैरव, अरे तुझ्या त्या वेड्या बायकोच्या खाण्याची वेळ झाली ना रे, मग खायला का नाही आणून देतेस तिला?
काय साहेब? होय पण साहेब, किल्ली.
ही घे किल्ली आणि नीट सांभाळून ठेव. हा,
हो.
अरे अरे तू काय करतोयस काय?
हे बघा, मी ठरवलेलं आहे आता इथं राहायचं नाही. लीलाबाई एकटी होती तोपर्यंत ठीक होतं.
अरे आम्हाला कळतंय की दोन मुली आल्यामुळे धोका निर्माण झालाय. अरे पण
हे बघा, मुकाट्यानं कपडे भरा. तुम्हाला माहित नाही, जर का इकडे आणखीन काही दिवस राहिलो ना तर कम्प्लीट वाट लागेल.
कसली वाट?
ते तुम्हाला नाही कळायचं रे.
अरे पण माझा ऐक,
काय बोंबाबोंब झाली? काय चाललंय काय तुमचं?
तुझ्या भावालाच विचार.
काय रे,
हे बघ दादा, हे नाटक खूप झालं, आता इकडनं जाणं शहाणपणाचं ठरेल.
तुझी नका बघू. अरे हे काय, हे काय पद्धत तरी काय नखं दाखवण्याची? मांजरीसारखी काय नखं दाखवते? हे काय बघ, चांगलेच खातेच वाटतं. तू तू ही शेड लाव, चांगली दिसेल बघ. नख एकदम नखरेल दिसतील. बघूया नख खरी आहेत ना?
म्हणजे काय?
म्हणजे काय काय भंकस केली मी, काय कळत नाही एवढं.
हे पहा, तुम्हाला काय घ्यायचं असेल ते चटकन घ्या आणि निघा. ही गप्पा मारण्याची जागा नाही.
या आमच्या मालकीने बाई, यांची शिस्त म्हणजे एकदम कडक.
तुम्ही गप्पा बसा.
बसतो ना गप्पा, पण लिपस्टिक देऊ ना?
द्या आणि ताबडतोब केबिन मध्ये या.
केबिन.
मामला कठीण आहे.
आम्ही जातो आता. तुमची ती सासू आतमध्ये जळकं लाकूड घेऊन बसली असेल. बाय.
Yes madam.
Mister Mane, खरेदीला आलेल्या बायकांशी तुम्ही नको तितकं बोलता.
हा हा, काय त्यांचा मूड सांभाळण्यासाठी मला बोलावंच लागतं ना.
हे पहा, त्यांचा मूड सांभाळण्याची जबाबदारी तुमची नाही. सेल्समनना विक्री करावी.
तेच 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 करतो ना मी. म्हणजे काय होतं, मी एक शब्द बोलला ना की बायका चार शब्द जास्ती बोलतात. आता बाई असल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे.
मगाशी ते दोन मुली आल्या होत्या, त्यांच्याशी तुम्ही
हा, त्या मुली होय, त्या मुली मला एकदम जवळच्या आहेत.
जवळच्या म्हणजे
जवळच्या म्हणजे जवळजवळ घरातल्याच आहेत.
तुमचं बोलणंच काही मला कळत नाही.
काय, मी ज्या बंगल्यात राहतो ना त्या बंगल्याच्या मालकीण बाईच्या त्या भाच्या आहेत.
पण साहेब, मी असताना आपल्याला गव्हर्नन्स कशाला?
अरे आम्हाला म्हणजे मला नव्हे हो, या दोघींना गव्हर्नेस पाहिजे.
हा, लगेच जाहिरात देतो.
तुम्ही जाहिरात द्या, ताबडतोब द्या.
हा मोती कुणावरही भुगतो काय? हा?
कोण कोण पाहिजे आपल्याला?
सर साहेब,
आपलं नाव?
मी आपल्याला नाव विचारलं नव्हतं.
नाही, मी आपलं नाव विचारलंय.
सर साहेबांना सांगा मॅडम आल्यात अपॉइंटमेंट दिल्याप्रमाणे.
Madam appointment madam. साहेब, एक बाई आल्या तुम्हाला भेटायला.
बाई नाही नाही, तिला सांगा आता वेळ नाही, आता वेळ नाही, सांगा तिला.
हो सांगतो.
Good morning.
Good morning.
हे काय, मी तुम्हाला हसून गुड मॉर्निंग म्हटलं आणि तुम्ही गुड मॉर्निंग. अपॉइंटमेंट द्यायची आणि वेळ नाही म्हणून सांगायचं.
अपॉइंटमेंट? हा म्हणजे तुम्ही म्हणजे आपण
मला सगळेजण मॅडम म्हणतात, पण खाजगीत माझं नाव मिस जवळकर आहे.
नाही नाही नाही, जवळकर असू द्या, पण तुम्ही लांबून बोला. डोंगरे त्यांना लांबून बोलायला सांगा, लांबून बोलायला सांगा.
लांबून लांबून लांबून.
अहो तुम्ही लांबून बोला.
हा,
बाईचा पदर आहे तो पडणारच.
माझी काय हरकत नाही.
मला गव्हर्नरच्या जागेसाठी बोलवलं होतं.
ओ ओ sorry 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 Dongre, sorry.
हा
हेमीला आणि श्यामीला बोलवा ताबडतोब.
हा.
तर तुमचा यापूर्वीचा अनुभव काय?
चांगला नाही.
म्हणजे
यापूर्वी मी ज्यांच्याकडे गव्हर्नेस म्हणून होते त्यांच्याकडे तोंडी 1 वर्षाचा करार होता, पण त्या मुलीचं लग्न 6 महिन्यात ठरल्यामुळे माझी नोकरी संपुष्टात आली.
हा बर. अरे अरे नाही, पण इथं तसं व्हायचं नाही, इथं तसं व्हायचं नाही. एक वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट करू आपण. हा, पण तुम्हाला इथंच राहावं लागेल.
Thank you.
हा, आणि आमच्या मुली जरा व्रात्य आहेत, त्यांना सरळ करावं लागेल.
तुम्ही काही काळजी करू नका, पण मी अत्यंत शिस्तप्रिय आहे आणि शिस्तीमुळेच राष्ट्र मोठं बनतं.
अरे वा. हो हो हो.
<laughs> तुमच्या मुलींना मी सुतासारखं सरळ आणीन.
Good morning, good morning.
Good morning papa. Good morning मावशी.
मावशी नाही, मॅडम.
हा तर मॅडम, या माझ्या दोन मुली हेमी आणि श्यामी, आणि या तुमच्या गव्हर्नस. आजपासून या तुमच्या बाजूच्या खोलीत राहतील आणि तुमच्या बरोबर प्रत्येक ठिकाणी येतील. हा हा हा, शट अप.
म्हणजे टॉयलेटमध्ये सुद्धा?
तर आजपासून या दोघी तुमच्या ताब्यात.
हो,
हेमी, श्यामी, यांना यांची खोली दाखव.
हो हो, चला मावशी.
चला चला.
मॅडम चला, आपल्याकडे म्हण आहे ना, माय मरोनी मावशी उरो. चला
thank you,
या मावशीबाई. Sorry madam, welcome.
thank you. ही माझी खोली छान आहे.
नाही नाही, ही आमची खोली, तुमची खोली शेजारी आहे, नंतर दाखवतो ना.
हो हो.
पण आपण बसा.
हा मॅडम बसा ना.
छान आहे, फारच सुंदर आहे.
बसा ना, बसा. का बसा. काय झालं? नाही नाही, मजबूत आहे, मजबूत.
हो हो हो.
बसा ना. सोमनाथ, चहा रे.
ताई, वाजले किती ग? वाजले? सॉरी हा मॅडम, सॉरी.
फार गरम आहे चहा.
Sorry madam, sorry.
असू दे, मला हा अनुभव काही नवा नाही. मला माहिती आहे ते सगळे प्रकार. माझी खोली दाखवा.
चला मी दाखवते, चला चला.
ला ब्रेकिंग न्यूज.
कोण रे?
सत्तार.
तोड दी गाडी.
आईला काय सॉलिड पोरगी आहे आणखी.
Oh my God.
काय?
I am so sorry.
Sorry बिरी येऊन फायदा नाही, नुकसान भरून द्यावं लागेल.
कसलं नुकसान? शायला डोक्याला शॉट. काय झालंय गाडीला? पोरगी दिसली की दादागिरी सुरू.
कोमल जाऊ दे ना, आपली चूक आहे यार.
अरे कसली चूक, सडक छाप साले.
ओ काकू, खूप ऐकून घेतला आम्ही.
काय करणार आहेस? काय करणार आहेस चिल्लर?
काय आपण
काय करणार नाही, बघून बघून घेऊ आणि पळून जाऊ. हा
पळून कशाला जाऊ, आपला भाई आहे ना.
भाई?
हा.
तू भाई आहे? हा?
नाही नाही मी भाई नाही आहे.
तू भाई आहे? मग काय भाई व्हायची घाई आहे?
ताई, मी कोणी नाही, भाई तो आहे.
हा हा भाई आहे.
भाई आहे.
ओ भाई कालिया.
काय छुट्टक लोक बोलवतात. ए तुझा काम आहे ना, मग तू इकडे ये.
भाई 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 लपडा, भाई लपडा.
काय रे, तू काय मोठा जोधा अकबर मधला अकबर राजा लागून गेलायस? स्वतःला काय मोठा भाई समजतोस? भाई?
मग मी काय सगळ्यांना सांगत फिरू मी भाई आहे, मी भाई आहे, मी भाई आहे? काय काम आहे ते बोल.
सांगतोय तू भाई आहेस ते.
मग दुसरेच लोक बोलणार भाई आहे म्हणून.
तू गप्पा बसा, आमच्या गाडीचं नुकसान झालंय तुमच्यामुळे.
चल निघ इकडनं, तुमच्यामुळे आमच्या गाडीचं नुकसान झालंय. चल चल
चल
तुला बोललो ना भाई.
जाऊ दे भाई, जाऊ दे, जाऊ दे.
ए तुझ्या.
ए वहिनी, कोण आहे हा? कुणाचे फोटो आहेत हे?
अमेरिकेतला मुलगा आहे.
माय गॉड, लग्न की काय?
ऑफकोर्स.
आणि करिअरचं काय?
लग्नानंतर होईल की करिअर.
कोणाशी भांडायचं तुला?
कोणाशीच नाही.
कोमल, तुझ्या जॉब बद्दल मी बोलून ठेवलेलं आहे, उद्या परवा जाऊन भेटून ये.
Really? Thanks boss. कशाला तू
हॅलो.
नंतर गो.
Bye everybody.
Bye दादा.
बाय दादा.
हा ते कॉम्प्रोमाइज.
पण कशाला? आधी भांडणं करायची मग कॉम्प्रोमाइजेस करायचे, कोणी सांगितलं यार? तुझ्याबद्दल तर चाललेलंच नाहीये. तुला कारण लागतं का भांडायला? पाहिलं ना कशी जाऊन भांडत होती खाली.
मला वाचवा ना हिच्यापासून कोणीतरी.
मी आहे ना, मी तुझ्या. तुम्हाला एवढाच त्रास होत असेल ना तर मी जाते.
नको.
नाही नाही नको.
नको.
एक मिनिट यार, पण ती पोरं कोण होती?